नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय vastav Marathi. वास्तव मराठीच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. महाराष्ट्राच्या मनात कोण हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करतोय. आज आपण आहोत Shirdi लोकसभा मतदारसंघामध्ये. Shirdi लोकसभा मतदारसंघाची लढत तिरंगी होत आहे. खासदार सदाशिव लोखंडे, माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे व वंचित बहुजन आघाडीकडून उत्कर्षा रुपवते अशी तिरंगी लढत होत असून नक्की Shirdi लोकसभा मतदारसंघातील मतदार कोणाला साथ देणार हे जाणून घेण्यासाठी आज आपण आहोत संगमनेर विधानसभा मतदारसंघामध्ये. संगमनेर तालुक्यातील साकूर या ठिकाणी आहोत आणि येथील नागरिकांशी आपण चर्चा करणार आहोत. ते नक्की सरकारवर खुश आहेत का, सरकारच्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचल्यात का आणि जे तीन उमेदवार आहे त्यापैकी कोणत्या उमेदवारांना त्यांची पसंती राहणार आहे, आदी बाबींवर आपण चर्चा करूया. आपण आहोत संगमनेर तालुक्यातील साकूर या ठिकाणी. तर चला नागरिकांशी संवाद साधू. सरकारवर समाधानी आहात का तुम्ही?
हो.
काय सरकारची धोरणं आहेत की ज्याच्याबद्दल तुम्हाला समाधान वाटतं?
सरकारचे धोरण तसे चांगले आहे आणि काँग्रेसपेक्षा या सरकारचं धोरण चांगलं आहे.
काँग्रेस आणि भाजप सरकार याच्यामध्ये काय फरक आहे?
इथं भाजप सरकारच्या काळामध्ये जरा समाजाला थोडंसं समाधान भेटलंय.
तुमचा व्यवसाय काय?
आम्ही शेती.
शेतामध्ये काय पिकवतो तुम्ही?
शेतीमध्ये आता सध्या पाणी नाही आम्हाला.
पाणी नाही, मग कशामुळे नाही पाणी?
आता आमचा दुष्काळी भाग आहे थोडासा, त्याच्यामुळं मग इकडे जरा पाणी नाही, आता पाण्याचं नियोजन नाही, जलजीवनाचे चालू आहे अजून.
पाण्याचं नियोजन नाही केलं का सरकारने?
पाणी पिण्याच्या पाण्यासाठी पाईपलाईन चालू आहे जलजीवनसाठी.
खासदार कोण आहे माहिती आहे का तुम्हाला?
खासदार लोखंडे साहेब.
त्यांच्या विरोधात आता भाऊसाहेब वाकचौरे आणि उत्कर्ष रुपवते अशी तिरंगी लढत होते, तर हा परिसर कोणासोबत जाईल? तुमच्या गावचा भाग कोणासोबत जाईल?
आता तसं लोखंडेंनी आमच्याकडे जरा कामकाज जरा चांगलं केलं, त्याच्यामुळे लोखंडेकडे जरा थोडंसं वळण आहे लोक.
काय काम केलं लोखंडेने?
हेच आपलं गावातले थोडेसे विकासिक कामं.
लोखंडे फिरकलेच नाहीत असे पण त्यांच्यावर आरोप होतोय.
आणि आमच्याकडे आले व एक दोन वेळा आले आमच्याकडे.
हे सरकारबाबत समाधान व्यक्त करतायत. तुम्हाला काय वाटतं, सरकारचे काम चांगलं आहे? चांगलं आहे का सरकारचं काम?
नाही, चांगलं नाही.
का बरं चांगलं आहे?
चांगलं आहे असं मला हा.
चांगलं आहे. आणि भाऊसाहेब वाकचौरे, सदाशिव लोखंडे आणि उत्कर्ष रुपवते याच्यापैकी कोणासोबत जातील ह्या भागातील लोक?
नाही सांगता येणार.
का बरं?
नाही, अजिबात नाही. राजकारण आपण आतापर्यंत कधी म्हणजे राजकारणामध्ये हो, 100.
पण मतदान करता का तुम्ही? चर्चा कोणाची?
नाही, ते नाही सांगू शकत ना.
चर्चा कोणाची नाही माहिती. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. बाबा, गाव कोणतं?
सांगी.
खासदार कोण आहे माहितीये का?
नाही सांगता.
सरकार कोणतं आहे माहितीये का?
आणि पाहिजे.
काय खुश आहे का सरकारवर? सरकारवर खुश आहात का? समाधानी आहात का सरकारवर?
समाधान नाही.
नाही का बरं?
काय वाटतं सरकारबद्दल तुम्हाला? ते परत यायला पाहिजे सरकार, बदलायला पाहिजे, काय वाटतंय?
बदल पाहिजे थोडा काय.
का बरं बदल पाहिजे? कशामुळे बदल पाहिजे असं वाटतंय? तुमचा आमदार कोण आहे?
आमदार किरण लांब.
तुम्ही अकोल्याचे आहेत का?
अकोले.
मग तिकडे कोणाची हवा आहे? भाऊसाहेब वाकचौरे, सदाशिव लोखंडे का उत्कर्ष रुपवते?
एवढं नाही सांगता ना मला.
नाही सांगायचं, नाही सांगते.
हा, सांग.
भाऊसाहेब वाकचौरे माहिती आहेत का तुम्हाला?
नाही.
नाही माहित. अजून काय आहे? सरकारवर खुश आहात का तुम्ही?
नाही, शेतकऱ्यांच्या दृष्टीने चुकीचं आहे सरकार.
काय धोरण चुकीचे वाटतात तुम्हाला?
हा, कोणत्या शेतीमालाला बाजार नाही, दुधाला बाजार भाव नाही, काहीच नाही. दुधाला बाजार भाव नाही, कांद्याला बाजार नाही, निर्यात बंदी केली, त्याच्यामुळे शेतकरी खूप अडचणीत आहे.
आता निवडणूक लागलेली, मोदी सरकार म्हणते 400 पार खासदार निवडून येणार. तुम्हाला वाटतं का 400 पार देतील?
नाही देणार, महाराष्ट्रामध्ये नाही येणार.
आता इथं खासदार कोण आहे माहिती आहे का तुम्हाला?
हा, लोखंडे.
त्यांच्या विरोधात भाऊसाहेब वाकचौरे आणि उत्कर्ष रुपवते अशी तिरंगी लढत होती. तर शेतकरी वर्ग कोणाला पसंती देईल?
भाऊसाहेब वाकचौरे.
का बरं?
कारण ते कामं केलेली आहे मागच्या याच्या.
ते पहिले खासदार होते तेव्हा कामं केले. लोखंडेंनी कामं केली की नाही मग?
नाही नाही, काहीच कामं नाही केली.
काहीच नाही केलं.
हो.
पण त्यांच्या प्रचारासाठी विखे पाटील येतील किंवा मोठमोठे नेते येतील मतदारसंघात आणि ते सभा घेतील त्यांच्यासाठी, त्याचा काही फरक पडेल का?
नाही ना, अजिबात नाही.
नाही पडायचा.
नाही पडणार.
आणि कोरडवाहू शेतकरी काही भेटले आम्हाला, त्यांनी समाधान व्यक्त केलं सरकारवर.
नाही, आम्ही नाही समाधानी.
नाही समाधान. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा आपण प्रयत्न करू. काय मत आहे त्यांचं जाणून.
हे काय
मोदी सरकारवर समाधानी आहात का?
आहे ना, समाधान आहे ना.
काय व्यवसाय काय तुमचा?
शेती.
शेतात काय?
शेतात काय नाही, आता पाणीच नाही तर काय आहे शेतामध्ये आता?
पाणीच नाही. सरकारने पाणी द्यायला पाहिजे का शेतीला?
आता सरकार पाऊस झाला तर सरकार पाणी देईन का कुठून देईन पाणी असं?
म्हणजे धरणाची व्यवस्था करायला पाहिजे, सिंचन व्यवस्था करायला पाहिजे.
धरणाची व्यवस्था करायला पाहिजे बुवा, असं पाणी सोडायला पाहिजे धरणाने, हे करायला पाहिजे. हा,
प्यायला पाणी नाही का तुम्हाला?
प्यायला पाणीच नाही ना आता सध्या, टँकर चालू आहे.
तुम्ही खुश आहे का सरकारवर?
पाणीच नाही तर काय खुश आहे.
कोणतं गाव आहे तुमचं? तुमचं गाव कोणतं आहे?
जांभळवाडी.
प्यायलाच पाणी नाही.
पाहिलंच पाणी नाही. जित्राबाई मेंढ्या आहे पण पाणीच नाही, निघत एक एक टिपाट. आणि मतदानाच्या टायमाला येतात मतदान द्या.
सगळे मतदानाला येतात ना?
हा, उजून कोणीच येत नाही मतदानाला. या आम्ही तुम्हाला सगळी सोय करू. मतदान झालं का उजून परत कोणीच येत नाही.
मग मतदान करायला पाहिजे का नाही?
मतदानच नाही करायला पाहिजे, सोय झाली तरच करायला पाहिजे.
पण लोक करतात ना मतदान.
हा लोक करतात मतदान, त्यांना आशा आहे ना आपल्याला पाणी येईल, पण येतच नाही.
आता मोदी सरकारच्या बाजूने सदाशिव लोखंडे आहेत, त्यांच्या विरोधात उद्धव ठाकरेंकडून भाऊसाहेब वाकचौरे आहेत आणि उत्कर्ष रुपवते, अशी तिरंगी लढत होती. तर कोणाची चर्चा आहे का तुमच्या कानावर?
नाही, मला नाही एवढं सांगता यायचं.
नाही सांगता यायचं.
मोबाईल नाही.
पण सरकारच्या बाजूने मतदान करायला पाहिजे लोकांनी का सरकारच्या विरोधात?
आता करायला पाहिजे म्हणे, एवढं मला सांगता नाही यायचं.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण. सरकारवर समाधानी आहात का तुम्ही?
आपण नाही समाधानी.
का बरं?
काय आता आमच्याकडे प्यायची पाण्याचीच पंचायत आहे, तर काय कोणतं सरकार आलं तर तीच परिस्थिती.
पण तुमच्या जे आमदार आहे ते मंत्री राहिले तेवढे वर्ष, बाळासाहेब थोरात, पण त्यांनी काही उपाय नाही.
आता त्यांच्याकडे नाहीच काही सत्ता, तर ते काय काय करतील?
सत्तेत होते ना पण
हा, सत्तेत होते, पण आता सध्या काय आहे त्यांच्याकडे? त्यांच्याकडे नाहीच काही, तर ते काय करतील?
ते. लोकसभेची निवडणूक लागली, सदाशिव लोखंडे, भाऊसाहेब वाकचौरे आणि उत्कर्ष रुपवते. ज्या उत्कर्ष रुपवते काँग्रेसच्याच होत्या, त्या आता वंचित बहुजन आघाडीकडून लढणार आहे. तर मग कोणाची चर्चा आहे, कोण निवडून येऊ शकतं असं वाटतं तुम्हाला?
आता काय एवढं नाही अंदाज सांगता येत आम्हाला.
तुमच्या परिसरात कोणाची चर्चा आहे?
नाही, आता सध्या काय सांगताच यायचं नाही, तर काय सांगू तुम्हाला, काय नाही सांगता यायचं.
लोक मोदी सरकार सोबत जातील की विरोधात जातील?
विरोधात जातील.
विरोधात जातील. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. तुमचं गाव कोणतं आहे बाबा?
आम्ही केळी सांगली, अकोले.
तालुका? खासदार कोण आहे तुमचे?
आमचे आता लोखंडे साहेब आहे आणि वाकचौरे साहेब आहे. आता दोनातून कोण होते कोण काय सांगते.
उत्कर्ष रुपवते पण आहेत ना तुमच्या तालुक्यातल्या?
हा, पण मग अजून कोणी अर्ज भरले कोण माहित नाही ना.
हे उत्कर्ष रुपवते, भाऊसाहेब वाकचौरे आणि सदाशिव लोखंडे अशी लढत होणार आहे.
हा हा हा.
मग आता अकोले परिसर कोणासोबत जाईल?
आता अकोले परिसर तर नेमकं सांगता येणार ना, अजून निश्चित नाही तेव्हा.
चर्चा कोणाची?
चर्चा नाही अजून.
सरकारवर खुश आहात का तुम्ही?
सरकारवर खुश नाही.
का बरं?
काय आता शेतकऱ्यांची लय मोठी मरणूक आहे त्याच्यामध्ये.
काय केलंय?
पिकांना भाव नाही ना, किती माल बी मोल जाऊ राहिलाय.
हा, मग आता लोक सरकारच्या विरोधात मतदान करतील का सरकारच्या बाजूने करतील लोकसभेला?
सरकारच्या विरोधात करतील असं वाटतंय.
विरोधात करतील. तुमचं गाव कोणतं?
चासनळवाडी.
मतदान करता का तुम्ही?
त्याला नको काय नको.
मतदान करता का?
नाही.
करणार काय वेळेस मतदान?
मतदान आता
हक्क आहे का नाही तुझा?
हक्क आहे, पण मग आता कसं
मोदी सरकार माहिती आहे का?
माहिती आहे.
मग कशी आहेत कामं मोदी सरकारची, चांगली आहेत वाईट आहेत?
तसे चांगले धरता येतील आणि वाईटही धरता येतील.
का बरं? का बरं असं?
हेच असंच आपलं शेतकऱ्यांचंच मरण होऊ राहिले आता सध्या.
का ना? मग लोक कोणासोबत जातील? सदाशिव लोखंडे बरोबर जातील का वाकचौरे बरोबर जातील?
नक्की सांगता येणार नाही पण.
सांगता येणार ना. अजून काही नागरिकांशी बोलू. गाव कोणतं?
साकोर.
सरकारवर समाधानी आहात का? केंद्र सरकार, राज्य सरकारवर खुश आहात का तुम्ही?
हा.
आहे का समाधानी? व्यवसाय काय तुमचा?
काय नाही, शेती.
काय शेतामध्ये?
शेतात काय आता पाणीच नाही तर काय.
पाणीच नाही ना. कोणत्या सरकारने पाणी नाही दिलं आतापर्यंत?
पाणी द्यायला ते दिलंच नाही आता आपल्याला.
प्यायला पाणी आहे का?
यापुरतं आहे अजून.
आहे ना. आता निवडणूक लागली, सदाशिव लोखंडे विरुद्ध भाऊसाहेब वाकचौरे आणि उत्कर्ष रुपवते अशी तिरंगी लढत होते. तर या भागात कोणाची चर्चा आहे, कोणासोबत जातील लोक?
नाही तसं काय, जसं जसं त्याच्या याच्या विषयावर प्रमाणे ते मोठं त्याला बरं आवड वाटतं ते कोण जातात ते.
तर सरकारच्या बाजूने जातील का विरोधात जातील?
आता ते नेमकं आता बाकीचं तर आपण समस्या काय सांगू शकत नाही ना.
नाही, पण चर्चा कानावर पडतात ना.
पडतात का ना म्हणा, पण आपण राहणार.
तर सरकारवर समाधानी आहात का तुम्ही?
नाही.
का बरं?
शेतकऱ्यांसाठी काहीच नाही केलं, वाटोळ केलं शेतकऱ्यांचं त्यांनी.
आणि आम्हाला इथे काही शेतकरी भेटले, त्यांनी समाधान व्यक्त केलं.
नाही, समाधानीच नाही, समाधानीच नाही शेतकरी. शेतकरी आज डबघायला आलेला आहे सरकारमुळे.
हे कोणती धोरणं शेतकऱ्यांच्या विरोधात आहेत?
सगळेच धोरण नाही. कोणत्या शेतकऱ्याच्या चांगल्यासाठी धोरण सांगा ना तुम्ही. शेतीमालाला बाजारभाव नाही, शेतकऱ्याचा माल विकायला आला का यांनी लगेच बाजार पाडायचे, हे करायचं. आता टोमॅटोला बाजार नाही.
मग आता लोकसभेची निवडणूक आहे,
भाऊसाहेब वाकचौरे.
शेतकरी विरोधात जातील का नक्की भाजपच्या?
100%.
पण चर्चा असते, परंतु निकालात ते दिसत नाही. बऱ्याच वेळा असं होतं. असं का होतं? शेतकरी मतदान करतात सरकारच्या बाजूने.
ते नाही सांगू शकत आम्ही काही, पण आमच्याकडे भाऊसाहेब वाकचौरे येणार.
हे म्हणतात भाऊसाहेब वाकचौरे येणार. तुम्हाला काय वाटतं?
100% भाव देणार.
पण ज्या उत्कर्ष रुपवते, ज्या काँग्रेस सोबत होत्या, त्या वंचितकडून लढणार आहेत. त्यांनी जर मतं घेतली तर भाऊसाहेब वाकचौरे यांना धोका होईल ना?
मग सदाशिव लोखंडेला सुद्धा धोका होऊ शकतो ना.
कसं काय?
भाऊसाहेब वाकचौरेचे सीट म्हणजे मत का दोन्ही काढले मत खाणार ना ते.
नाही, महाविकास आघाडी बरोबरच होते ना त्या उत्कर्ष रुपवते. महाविकास आघाडीचीच मतं त्यांच्याकडे जातील असं बोललं जाते. तर तुम्हाला काय वाटतं,
कसं काय नाही होणार.
या भागात हवा कोणाची?
वाकचौरे साहेब.
का बरं वाकचौरे?
काम चांगलं आहे त्यांचं पूर्वीचं.
पण दोन वेळा तर नाकारले लोकांनी त्यांना.
पण आता येतील ना ते निवडून. हा.
नाकारल्यामुळे त्यांनी कामं चांगली केली.
का बरं?
नाही, त्यांना त्यांना कळून चुकेले का आपण नाही आलो काय होतंय, कामं जर नाही केलं तर.
पण त्यांचा संपर्क आहे का?
हो, मग संपर्क आहे आमचा.
आणि लोखंडेंचा?
लोखंडे नाही, ते कधी येतच नाही तर काय.
नाही, अजिबात
रुपवतेंचा आहे का?
नाही, त्यांचा पण नाही.
नाही नाही, त्यांचा नाही.
अजून काही नागरिकांशी बोलू आपण, चर्चा करण्याचा प्रयत्न करू. हा, गाव कोणतं गाव?
साकूर.
सरकारवर समाधानी आहात का तुम्ही?
आहेत ना.
काय सरकारच्या योजना भेटल्यात का तुम्हाला?
काहीच नाही.
काहीच नाही भेटलं. सरकारची कोणती धोरणं तुम्हाला आवडले?
काहीच नाही आवडलं, फक्त हे राशन येतं ते आहे बुवा, हे मोफत.
राशन येतं मोफत.
हा.
शेतकरी ओरड करत असतात मालाला भाव नाही, खरं आहे का ते?
हा, ते खरं आहे ना.
मग आता लोकसभेची निवडणूक लागली, भाजप शिवसेना महायुतीकडून सदाशिव लोखंडे उमेदवार आहेत, त्यांच्या विरोधात भाऊसाहेब वाकचौरे आहेत आणि वंचित बहुजन आघाडीकडून उत्कर्षा रुपवते, अशी तिरंगी लढत होती. तर लोक कोणाची चर्चा करतायत, कोण निवडून येईल असं वाटतंय?
नाही, अजून काही मलाच काही कळालं नाही. मीच आजारी, मी घर सोडून इकडे साकूरला येतो ना, इकडे राहिले ना मध्ये रोडला.
पण चर्चा आहे का?
नाही.
तर सदाशिव लोखंडे खासदार तुम्ही पाहिलेत का कधी?
नाही नाही.
भाऊसाहेब वाकचौरे?
नाही.
कोणीच नाही पाहिले.
नाही.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. तुमचं गाव कोणतं आहे?
माझं गाव साकुरात आहे ना भाऊ.
सरकारवर समाधानी आहात का?
सरकार.
केंद्र सरकार, राज्य सरकार?
नाही, राज्य सरकार समाधान होतो. आता सध्या काय सरकारच बदलली, ते समाधानाचा काय संबंधच येत नाही ना.
का बरं नाराजी आहे तुमची?
नाराजी काय काय नाराजीच नाही.
काही सरकार व्यवस्थित नाही, काय नाही, काय सगळे धंदे पाणी संपले.
मोदी सरकारबद्दल काय सांगा?
मोदी सरकारचा काय आमच्या पण संबंधच येत नाही. केंद्राचे काय आता हे खासदारच येत नाही. जा निवडून गेला तर पाहिलंच होतं रे आम्ही त्या खासदार आता काय.
पण आता परत केंद्र सरकार ठरवायची निवडणूक आली ना,
हा, मग येऊ दे ना, निवडणूक येते जाते काय.
सदाशिव लोखंडे विरुद्ध भाऊसाहेब वाकचौरे एकेरी लढत आहे.
माजी खासदार होता भाऊसाहेब वाकचौरे, त्याला आम्ही निवडून दिलं, तो काँग्रेसमध्ये गेला. आता हा निवडून दिला, हा इथं येतच नाही, 5 वर्ष झाले, मग काय नाराज आहे.
पण आता उद्धव ठाकरेंकडे भाऊसाहेब वाकचौरे उद्धव ठाकरेंच्या पक्षाकडून ते उभे आहेत. त्यांच्या विरोधात सदाशिव लोखंडे शिंदेच्या शिवसेनेकडून आहेत आणि उत्कर्ष रुपवते वंचित बहुजन आघाडीकडून आहेत.
हा, मग vanchit_bahujan_aaghadiला जरा चांगले येते विचार येते.
उत्कर्ष रुपवतेला फायदा होईल,
हा, होईल ना फायदा, काय नाही होत फायदा.
त्याच्यामुळं तोटा कोणाचा होईल, वाकचौरेंचा होईल का लोखंडेंचा होईल?
वाकचौरेला कोणी अजून फिरले, जसे ते इकडून निघून गेले तसे फिरकलेच नाही, मग कोणी ओळखत नाही ना.
आणि लोखंडे
लोखंडे सुद्धा आला नाही इथं. मग आता कसे काय.
म्हणजे रुपवतेंना फायदा होऊ शकतो.
हा, होऊ शकतं ना. बिचारी कशी म्हणजे ते बहुजन आघाडीचे लोक सगळ्यांसाठी झटतात जरा. हे काही एकदा निवडून गेले तर पुन्हा येती नाही, कोणाकडे पाहती नाही.
म्हणजे तुमची पसंती उत्कर्ष रुपवतेंना.
हा, मग काय तसं तसं उद्धव ठाकरेचे काम चांगलं आहे बरं का, म्हणजे ते सगळ्यांना घेऊन चालतात आणि ते जसे उघड बोलतात, जे म्हणजे ज्या लायकीचे त्या लायकी पद्धतीने बोलतात ते, बाकीचं काय हे नाही काय.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू.
काय नाही, माणूस बसेल.
तुमचं गाव कोणते?
बिरेवाडी.
सरकारवर समाधानी आहात का तुम्ही?
अजिबात नाही ते.
का बरं,
काय काय केलं त्या मोदीनं? काहीच नाही. वाटोळ केलं देशाचं, अख्खे राज्याचं, देशाचं.
का का बरं एवढं नाराजी?
काय नाराज म्हणजे आहेच ना. काय शेतीला बाजार नाही, कांद्याला बाजार नाही, कशाला काय बाजार, दुधाला नाही, काय नाही, काय नाही, काय
370 कलम हटवलंय, राम मंदिर बांधलंय.
ते शेतकऱ्यांना काय कलमाचं करायचं? इकडे बाजार भाव पाहिजे, जगायला साधन मिळालं पाहिजे, जगणं झालं पाहिजे. कलमाचं काय करायचं?
मोदींचे कोण उमेदवार आहे माहिती आहे का तुम्हाला?
सगळं हा आपला हा आहे ना लोखंडे,
त्यांच्या विरोधात कोण आहे?
वाकचौरे,
अजून कोण आहे?
रुपवते,
कशी होईल लढत ही?
वाकचौरे आणि लोखंडेमध्ये
पण रुपवते जे मतं घेतील त्याचा कोणावर परिणाम होईल?
ते वाकचौरे साहेबांना तू थोडाफार, परंतु 100% निवडून येणार ते.
वाकचौऱ्यांची एवढी हवा काय?
हा, काम केलेली आहे त्या माणसाने, साधा माणूस आहे.
पण ते पण फिरकले नाही या भागात असं म्हणताय.
नाही, फिरकलेलं आहे अजिबात नाही, हे चुकीचं आहे. परंतु वाकचौरे साधा माणूस आहे, साधा गेलेल्या Shirdiला गेल्यानंतर हे सर्वसामान्यांचं काम करणारा माणूस आहे. लोखंड पाहिलंच नाही, लोखंड दाखवून हजार मिळवा अशी अवस्था आहे.
पण लोखंडेंसोबत विखे पाटील आहेत.
नाही, विखे पाटलांचं काय करायचं? आम्ही बाळासाहेब थोरातांचे कार्यकर्ते.
पण उत्कर्ष रुपवते पण बाळासाहेब थोरातांच्या जवळच्या
नाही, ती आता गेली, फुटून गेली, तुटून आता गेली, ती वंचित मध्ये गेली.
कार्यकर्ते नाही जाणार का त्याच्या मागे?
नाही, कार्यकर्त्यांचा काय संबंध आहे? साहेबांबरोबर कार्यकर्ते
त्यांचं जे अकोला तालुका आहे तिथे पण त्यांचं प्रस्थ चांगलं आहे.
होईल, काय होईल याचं? अकोले तालुक्यात होईल, संगमनेर मध्ये काय होणार आहे?
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. शासनावर, सरकारवर समाधानी आहात का? केंद्र सरकार, राज्य सरकार?
नाही, काय समाधानी राहायचं, कारण त्यांनी तेवढे घोषणाच सगळ्या फसव्या आहेत आणि कवर समाधानी राहतं त्यांना.
का बरं, काय फाशा घोषणा आहे?
आता किती फसव्या घोषणा, आता काय नाव ते एवढे माझ्या नाही लक्षात, पण आहेत भरपूर फसव्या घोषणा आहेत.
अजून काही नाराजी का घोषणांबाबत? नाराजी का धोरणाबाबत नाराजी?
बाकी काय दुसरी नाराज.
खासदार कोण आहे तुमचे?
लोखंडे साहेब आहे ना.
त्यांचे काम कसे आहे?
काही काम नाही इकडे एवढं त्यांचं.
आमदार कोण आहे?
आमदार आपले बाळासाहेब थोरात.
त्यांचं काम कसं आहे?
त्यांचं चांगलं आहे ना काम.
आता लोकसभेची निवडणूक लागली, सदाशिव लोखंडे विरुद्ध भाऊसाहेब वाकचौरे, उत्कर्ष रुपवते अशी लढत होती, तर या भागातले लोक कोणासोबत जातील?
वाकचौऱ्याबरोबरच जातील आता.
का बरं?
त्यांचं काम आहे तसं ना, तळागाळात जाऊन पोहोचलेले आहे ते आणि प्रत्येक ठिकाणी कुठेही बी त्यांचं ते सभा मंडप वगैरे आहेत.
हे म्हणतात वाकचौरेंसोबत जातील लोक, जातील का वाकचौरेंसोबत?
हा, शक्यता आहे. वाचक साहेबांबद्दल.
पण सदाशिव लोखंडेंना का पसंती देणार नाही?
निवडून गेली तर आलीच नाही इकडे कधी.
पण विखे पाटील त्यांच्यासोबत आहेत, मोदी सरकारची लोक त्यांच्यासोबत आहेत, मोदी सरकार साहेबांच्या पक्षातील लोकांच्या सभा इथं होतील, वातावरण बदली होईल ना?
काय सांगता नाही येत बाबा.
नाही सांगतात. जातील लोक भाऊसाहेब वाकचौरेंसोबत?
असं आहे बरं का, इथं ही जुनीच कुस्ती काय, जुनेच पैलवान, जुनेच हे काय, याच्यात काहीतरी नवीन काहीतरी असा बदल काहीतरी व्हायला पाहिजे.
उत्कर्ष रुपवते आहे ना नवीन?
हा, हा ना, मग तेच ना, मग नवीन काहीतरी असं जुनेच पैलवान, जुनेच खेळ, हे जुनेच हे ते सगळं जुनं जुनं चालू आहे ना, नवीन काहीतरी असा बदल व्हायला पाहिजे काहीतरी थोडाफार काय.
उत्कर्ष रुपवते आहे नवीन. कोणासोबत जायला पाहिजे?
आणि त्याच्यात धनगर समाजाला आतापर्यंत नुसतं याच्यावर ठेवले काय असे हो, तुम्हाला आम्ही ST मध्ये टाकू, ST मध्ये टाकू, अजून काहीच नाही. दुसऱ्या राज्यांमध्ये सवलती सर्व धनगर समाजाला सगळ्यांना आहे आणि महाराष्ट्रात का नाही? महाराष्ट्र हा काय भारताच्या बाहेर आहे का? आमचं हे म्हणणं आहे.
फडणवीस साहेबांनी महामंडळ काढलं होतं, त्याच्या माध्यमातून योजना दिल्या होत्या.
माध्यमात योजना देऊन द्या, परंतु ST मध्ये महाराष्ट्र हे राज्य भारताच्या बाहेर आहे का? दुसऱ्या राज्यांना तुम्ही सवलती देतात आणि मग महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाला का सवलती नाही? आणि प्रत्येक सरकार निवडून यायच्या अगोदर म्हणतं का आम्ही निवडून आलो तुम्हाला आम्ही ST मध्ये टाकू, तुम्हाला सवलती देऊ, मग आतापर्यंत का झालं नाही मग हे? काय अशी आमची कळकळीची हे मागणी.
आता धनगर समाज काय निर्णय घेईल, कोणासोबत जाईल?
आता ते वेगळा विचार करावा लागेल ना शेवटी. जर तुम्ही नुसतं आशेवर नुसतं ठेवू लागली आतापर्यंत.
वेगळा म्हणजे काय? utkrsharupavate, sadashivlokhande की वाकचौरे?
नाही, याला पर्याय काहीतरी मग शोधावं लागेल ना मग आम्हाला बी. मग तुम्ही जसा आमचा विचार नाही करीत तसा आम्हाला तुमचा विचार नाही करावा लागायचा ना मग.
मग वंचितचा विचार करणार का धनगर समाज?
आता जो आम्हाला हे करीन त्याचा आम्ही विचार करू आम्ही शेवटी, असं आहे.
ते काय वाटतं तुम्हाला, कोणासोबत जातील लोक?
लोक वाकचौरे संघ जाते, कारण बाबासाहेब वाकचौरे पहिले खासदार होते आणि त्यांनी चांगले काम केलेले आहे.
का बरं जातील?
तसं लोखंडे पहिला 9 दिवसाचा खासदार आहे, त्याला साकूर कुठे हा झाली, पण तो वाकचौरे काय केलं, वाकचौरे बावटपणा केला जराशी, जा काँग्रेसमध्ये पडला, परत जा याच्यात पडला.
हेच झाले ना लढत त्यांची.
आता तो खरा आता लोखंडे येणारच नाही, काय येणार नाही. तो पहिला 9 दिवसाचा खासदार, तो परत 5 वर्ष आलाच नाही, परत खासदार झाला, परत जाऊन साकूरला त्यांनी तोंडच पाहिलं नाही.
रुपवतेंनी बंडखोरी केली, ते वंचित सोबत गेलेत, काँग्रेसला फटका बसेल ना?
कोणी कुठे केलं तरी आम्ही भाऊसाहेब वाकचौरेला मत देणार. हा बस.
यांनी आतापर्यंत जवळजवळ पठार भागातून जवळजवळ 100 ते 200 याला सभा मंडपला निधी दिलेले आतापर्यंत. काय हा 5 वर्षात त्यांनी, आणि निदान 5 वर्षात ते 5 वेळा का होईना भेट देतात.
5 वर्ष त्यांनी काम केले, त्याची चुकी झाली आम्हाला.
काय तसं लोखंडे साहेब अजून 5 वर्षातून एकदा पण म्हणजे नाही, इलेक्शन आलं म्हणजे तरच येतात ते, परत नाही येते ना भेटायला, असं आहे.
इलेक्शन जाहीर झालं, इलेक्शन जाहीर झालं तरी त्याचे वाकचौरेचे 4-5 चक्र झालेत, लोखंडाहून एकदा नाही आला. हा आहेच ना, पर काही.
आपण Shirdi लोकसभा मतदारसंघामध्ये होतो आणि येथील नागरिकांशी चर्चा करण्याचा प्रयत्न केला. संगमनेर तालुक्यातील साकूरमध्ये आपण आढावा घेतला. वाकचौरे लोखंडे की रुपवते कोणासोबत लोक जाणार याचा मागोवा घेण्याचा प्रयत्न केला. येणाऱ्या निवडणुकीत निकालानंतरच आपल्याला समजेल नक्की वाकचौरे, लोखंडे की रुपवते यांना लोक साथ देणार. व्हिडिओ जर्नलिस्ट विलास भोरसह संदीप खळे, साकूर, संगमनेर.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.